नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरती या ठिकाणी अतिसंभाव्य पन्नास प्रश्न घेतलेले आहेत. हे पन्नास प्रश्न खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत एका वर्षाचं लेटेस्ट चालू घडामोडीचं पी डी एफ सोबत सराव पेपर आणि नोट्स जर तुम्हाला हे सर्व काही पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही या ठिकाणी या सर्व पी डी एफ घेऊ शकता. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. विद्यार्थी मित्रांनो, हे सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामधले सर्व प्रश्न हे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, अमिबा हे पुढीलपैकी कशाचं नाव आहे? बघा अमिबा हे पुढीलपैकी कशाचं नाव आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील, एकपेशीय आदिजीव यांचं ते नाव. बघा ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले या ठिकाणी योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक दुसरा बघा, जागतिक परिचारिका दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा जागतिक परिचारिका दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी राहील, बारा मे या दिवशी जागतिक परिचारिका दिन असतो. बघा प्रश्न क्रमांक तिसरा बघा, कॉपर सल्फेटला पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा कॉपर सल्फेटला पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाते? बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, कॉपर सल्फेटला मोरचूद या नावाने प्रामुख्याने ओळखले जाते. बघा प्रश्न क्रमांक चौथा बघा, सन एकोणीसशे सातच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष पुढीलपैकी कोण होते? बघा सन एकोणीसशे सात मध्ये राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे अध्यक्षपद पुढीलपैकी कोणी भूषवले होते? बघा विद्यार्थी मित्रांनो, सन एकोणीसशे सातच्या अधिवेशनाचे अध्यक्ष हे तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी राहील, रासबिहारी बोस हे सन एकोणीसशे सातच्या राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्ष हे राहिले होते. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, पुढीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार हा पाण्यामार्फत होतो? बघा पुढीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार हा पाण्यामार्फत होत असतो? बघा विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. पुढीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार हा पाण्यामार्फत होत असतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी राहील, वरीलपैकी सर्व रोग हे पाण्यामार्फत पसरले जाणारे रोग आहेत. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, डोंगर या शब्दाची जात पुढीलपैकी कोणत्या? बघा या ठिकाणी बघा डोंगर शब्द आहे, तर डोंगर हा शब्द पुढीलपैकी कोणत्या जातीचा तो शब्द आहे?
बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी बघा नाम या जातीचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक सातवा बघा कुष्ठरोगावर प्रभावी औषध पुढीलपैकी कोणतं आहे? बघा कुष्ठरोगावर प्रभावी औषध पुढीलपैकी कोणतं औषध आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील डॅप्सोन हे कुष्ठरोगावर प्रभावी औषध आहे. प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न, कुष्ठरोगावर प्रभावी औषध कोणता आहे? तर डॅप्सोन हे कुष्ठरोगावर प्रभावी औषध आहे. बघा प्रश्न क्रमांक आठवा बघा चंग बांधणे हे एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा. चंग बांधणे हा एक वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचा चंग बांधणे. बघा या ठिकाणी विद्यार्थी ऑप्शन क्रमांक सी राहील चंग बांधणे म्हणजेच निश्चय करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक नववा बघा या ठिकाणी आपल्याला चौथे पद या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. बघा लेफ्टनंट बरोबर कॅप्टन आहे तर कर्नल बरोबर पुढीलपैकी कोणतं पद, कर्नल बरोबर पुढीलपैकी कोणते पद येईल? बघा विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील ब्रिगेडियर या ठिकाणी आपल्या ठिकाणी चौथं पद राहील. प्रश्न क्रमांक दहावा बघा खालीलपैकी कोणत्या मार्गाने एच आय व्हीचा प्रसार होत नाही? बघा पुढीलपैकी कोणत्या मार्गाने एच आय व्हीचा प्रसार हा होत नाही? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे, पुढीलपैकी कोणत्या मार्गाने एच आय व्हीचा या ठिकाणी प्रसार होत नाही? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील डास चावल्याने या ठिकाणी एच आय व्हीचा या ठिकाणी प्रसार होत नाही. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा कर्करोगावर उपचार करताना पुढीलपैकी कोणत्या धातूचा प्रामुख्याने उपयोग, बघा कर्करोगावर उपचार करताना पुढीलपैकी कोणत्या धातूचा उपयोग करतात? बघा कर्करोगावर उपचार करताना कोबाल्ट या धातूचा प्रामुख्याने उपयोग. बघा ऑप्शन क्रमांक सी या ठिकाणी आपले या ठिकाणी योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक बारावा बघा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी सामान्य नाम आहे? पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी सामान्य नाम आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी एक राहील आमरा या ठिकाणी सामान्य नाम आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा क जीवनसत्वाचं प्रमाण सर्वात जास्त पुढीलपैकी कोणत्या फळामध्ये असते? क जीवनसत्वाचं सर्वात जास्त प्रमाण पुढीलपैकी कोणत्या फळामध्ये असते? बघा क जीवनसत्वाचं सर्वाधिक प्रमाण हे आवळा यामध्ये असते. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चौदावा बघा राष्ट्रीय रासायनिक अभियांत्रिकी संशोधन संस्था पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये? राष्ट्रीय पर्यावरण अभियांत्रिकी संशोधन संस्था पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये वारंवार विचारला जाणारा प्रश्न आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, याचं बघा संशोधन संस्था नागपूर या ठिकाणी. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पंधरावा बघा झोपला हे शब्दाची या ठिकाणी आपल्याला जात ओळखायची. बघा या ठिकाणी झोपला या ठिकाणी शब्द आहे तर झोपला हा शब्द पुढीलपैकी कोणत्या जातीचा तो शब्द आहे? तो झोपला.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील क्रियापद या ठिकाणी या शब्दाची जात राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भारतामध्ये पल्स पोलिओचा पल्स पोलिओ कार्यक्रम पुढीलपैकी कोणत्या वर्षी सुरुवात झाली? भारतामध्ये पल्स पोलिओ हा कार्यक्रम पुढीलपैकी कोणत्या वर्षी सुरू झालेला कार्यक्रम आहे? बघा विद्यार्थी प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर भारतामध्ये पल्स पोलिओ हा कार्यक्रम सन एकोणीसशे पंच्याण्णव या वर्षापासून तो सुरू झालेला कार्यक्रम आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढीलपैकी कोणत्या रोगामुळे रक्तामधील तांबड्या पेशींचा नाश होतो? पुढीलपैकी कोणत्या एका रोगामुळे रक्तामधील तांबड्या पेशींचा नाश होतो? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर मलेरिया रोगामध्ये रक्तामधील तांबड्या पेशींचा नाश होतो. बघा प्रश्न क्रमांक अठरावा बघा, कॅलरी हे पुढीलपैकी कशाचं परिणाम आहे? बघा कॅलरी हे पुढीलपैकी काय मोजण्याचं परिणाम आहे? बघा विद्या प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे. तर कॅलरी हे पुढीलपैकी कशाचं परिणाम आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी आहे कॅलरी हे ऊर्जेचं परिणाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अकोला हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? अकोला हे शहर पुढीलपैकी कोणत्या नदीच्या काठावर आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, अकोला हे शहर मोर्णा नदीच्या काठावर आहे. बघा ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक वीस बघा, त्वचेला काळा रंग पुढीलपैकी कशामुळे प्राप्त होतो? त्वचेला काळा रंग पुढीलपैकी कशामुळे प्राप्त होतो? बघा हा पण प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न आहे, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर त्वचेला काळा रंग हा मॅलेलिन या घटकामुळे त्वचेला काळा रंग हा प्राप्त होत असतो. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, हात देणे वाक्यप्रचार योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचं. बघा हात देणे या ठिकाणी बघा वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे. हात देणे, बघा हात देणे म्हणजे मदत करणे या ठिकाणी आपला योग्य या ठिकाणी अर्थ राहील. प्रश्न क्रमांक बावीस बघा, आवाजाची तीव्रता पुढीलपैकी कशामध्ये मोजतात? बघा आवाजाची तीव्रता पुढीलपैकी कशामध्ये मोजतात? बघा आवाजाची तीव्रता हे डेसिबल या एककामध्ये आवाजाची तीव्रता मोजतात. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पुढील शब्दापैकी या ठिकाणी आपल्याला भाववाचक नाम ओळखायचे. बघा आपल्यासमोर बघा चार शब्द आहेत, या चार शब्दापैकी आपल्याला भाववाचक नाम या ठिकाणी ओळखायचं आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील पुरुषत्व या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक चोवीस बघा, कोण या ठिकाणी शब्द आहे, या ठिकाणी आपला जात ओळखायचे. बघा कोण या ठिकाणी बघा शब्द आहे, या ठिकाणी आपला जात ओळखायची आहे. बघा विद्यार्थी मग ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा डी राहील सर्वनाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रॉयल सीमा हा मागास भाग पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये? रॉयल सीमा हा मागास भाग पुढीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता तर रॉयल सीमा हा मागास भाग आंध्र प्रदेश या राज्यामध्ये. बघा ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, तुम्ही मला मदत कराल का या वाक्यामध्ये तुम्ही हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा सर्वनामाचा प्रकार? तुम्ही मला मदत कराल का या वाक्यामध्ये तुम्ही हा पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या सर्वनामाचा प्रकार आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक बी राहील पुरुषवाचक सर्वनाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, जागतिक लोकसंख्या दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? जागतिक लोकसंख्या दिन पुढीलपैकी कोणत्या दिवशी पाळण्यात येतो? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील अकरा जुलै या दिवशी जागतिक लोकसंख्या दिन हा पाळण्यात येतो. बघा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, खालीलपैकी प्रश्नचिन्हाच्या जागी पुढीलपैकी कोणता शब्द येईल? बघा बोट बरोबर स्पर्श आहे तर मेंदू बरोबर पुढीलपैकी कोणता शब्द? बोट बरोबर स्पर्श आहे, मेंदू बरोबर पुढीलपैकी कोणता शब्द येईल? बघा विद्यार्थी मित्रांनो मेंदू बरोबर तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक सी राहील विचार या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य शब्द राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, ज्याला या शब्दाचा या ठिकाणी सर्वनामाचा प्रकार आपल्याला ओळखायचा, ज्याला या ठिकाणी आपल्याला सर्वनामाचा या ठिकाणी या ठिकाणी प्रकार आपल्याला ओळखायचा आहे ज्याला. बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी ए राहील संबंधित सर्वनाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तीस बघा, जगप्रसिद्ध सिलिकॉन व्हॅली पुढीलपैकी कोणत्या बघा जगप्रसिद्ध सिलिकॉन व्हॅली पुढीलपैकी कोणत्या एका ठिकाणी आहे? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे विद्यार्थी मित्रांनो, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. जगप्रसिद्ध सिलिकॉन व्हॅली पुढीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे? तर कॅलिफोर्निया. बघा ऑप्शन क्रमांक बी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकतीस बघा, पॉलिश केलेल्या धान्यामध्ये पुढीलपैकी कोणते जीवनसत्व हे नष्ट झालेले असते? बघा पॉलिश केलेल्या धान्यामध्ये पुढीलपैकी कोणते जीवनसत्व हे नष्ट झालेले असते? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक या ठिकाणी डी राहील व्हिटॅमिन बी या ठिकाणी हे नष्ट झालेले असते. प्रश्न क्रमांक बत मराठी भाषेचं लेखन पुढीलपैकी कोणत्या भाषेमध्ये केले जाते? मराठी भाषेचं लेखन पुढीलपैकी कोणत्या भाषेमध्ये केले जाते? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील मराठी भाषेचं लेखन हे देवनागरी या लिपीमध्ये ते केले जाते. प्रश्न क्रमांक तेहतीस बघा, पुढील शब्दाची या ठिकाणी आपल्याला जात ओळखायची आहे. नुसती शाबासकी काय कामाची, या ठिकाणी अधोरेखित शब्दाची या ठिकाणी आपल्याला जात ओळखायची आहे.
बघा विद्यार्थी अधोरेखित शब्द बघा शाबासकी आहे. तर शाबासकी हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारच्या जातीचा तो शब्द आहे? तर भाववाचक नाम या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणते कठोर व्यंजन आहे? बघा पुढीलपैकी कोणतं या ठिकाणी कठोर व्यंजन आहे? बघा प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण या ठिकाणी प्रश्न आहे कठोर व्यंजन. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी डी राहील, तर या ठिकाणी कठोर व्यंजन आहे. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, अन्नाचं पचन पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी? बघा अन्नाचं पचन पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी होते? बघा हा पण प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, बऱ्याचदा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला प्रश्न, अन्नाचं पचन मुख्यत्वे पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी होते? तर लहान आतडे या ठिकाणी अन्नाचं पचन हे होत असते. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाषिक आधारावर स्थापन झालेलं भारतामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं? भाषिक आधारावर स्थापन झालेलं भारतामधलं पहिलं राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो, भाषिक आधारावर स्थापन झालेलं भारतामधलं पहिलं राज्य म्हणजेच आंध्र प्रदेश राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रामाने रावणास मारले या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? बघा रामाने रावणास मारले या वाक्यामधला प्रयोग या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. तर भावे प्रयोग या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अडतीस बघा, तंबाखू हा शब्द बघा तंबाखू हा शब्द पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा शब्द आहे? साधित शब्द आहे, परभाषी शब्द आहे, तत्सम आहे, देशी आहे. तर तंबाखू हा शब्द कोणत्या प्रकारचा तो शब्द आहे? तर तंबाखू हा शब्द परभाषीय या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, गोलक्रांती म्हणजेच राऊंड रिव्होल्यूशन पुढीलपैकी कशाच्या उत्पादनासाठी? बघा गोलक्रांती पुढीलपैकी कशाच्या उत्पादनासंबंधीची क्रांती आहे? बघा गोलक्रांती कशा संबंधीची क्रांती आहे? प्रश्न परीक्षेमध्ये विचारला होता, महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. तर गोलक्रांती ही बटाटा उत्पादन यांच्या संबंधीची ती क्रांती आहे. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, डायलिसिस ही उपचार पद्धती खालीलपैकी कोणत्या आजारामध्ये वापरतात? डायलिसिस ही उपचार पद्धती पुढीलपैकी कोणत्या आजारामध्ये वापरतात? बघा डायलिसिस ही उपचार पद्धती विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी बघा मूत्रपिंडाचे विकार या उप-, या ठिकाणी मूत्रपिंडाच्या विकारामध्ये डायलिसिस ही उपचार पद्धती प्रामुख्याने वापरतात. बघा प्रश्न क्रमांक प-, चुंबकाची बघा चुंबक सूची नेहमी पुढीलपैकी कोणती दिशा दर्शव चुंबक सूची पुढीलपैकी कोणती दिशा नेहमी दर्शविते? बघा प्रश्न खूप महत्त्वपूर्ण आहे, परीक्षेमध्ये विचारलेलाच प्रश्न आहे. चुंबक सूची नेहमी पुढीलपैकी कोणती दिशा दर्शविते?
बघा उत्तर दक्षिण नेहमी ही दिशा दर्शविते. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पाणी पडणे वाक्यप्रचार या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा. बघा पाणी पडणे, बघा या ठिकाणी वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. केलेले प्र-, प्रयत्न व्यर्थ जाणे या ठिकाणी आपल्या ठिकाणी योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, संसदेचं स्थायी सभागृह पुढीलपैकी कोणतं? संसदेचं स्थायी सभागृह पुढीलपैकी कोणतं आहे ते कधीही विसर्जित होत नाही. बघा विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बी राहील, राज्यसभा हे संसदेचं स्थायी सभागृह आहे. बघा ऑप्शन क्रमांक बी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, महात्मा गांधीजींनी सविनय कायदेभंगाचा लढा क-, पुढीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केला? महात्मा गांधीजींनी सविनय कायदेभंगाचा लढा पुढीलपैकी कोणत्या वर्षी सुरू केला होता? मग या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन राहील, महात्मा गांधीजींनी सन एकोणीसशे तीस मध्ये सविनय कायदेभंग या ठिकाणी लढा हा सुरू केला होता. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पंचायत राज पद्धतीचा अवलंब करणारे देशामधलं पहिले राज्य पुढीलपैकी कोणतं आहे? पंचायत राज पद्धतीचा अवलंब करणारे देशामधले पहिले राज्य पुढीलपैकी कोणतं राज्य आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक डी राहील, राजस्थान राज्य या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मानवी शरीराच्या वजनामध्ये सर्वाधिक वजन पुढीलपैकी शरीरामधील पुढीलपैकी कशाचं असते? मानवी शरीरामध्ये वजनामध्ये सर्वाधिक वजन हे शरीरामधील पुढीलपैकी कशाचं असते? हाडांचं असते, रक्ताचं असते, पाण्याचं असते, दाताचं असते. सर्वाधिक वजन पुढीलपैकी कशाचं असते? तर मानवी शरीरामध्ये वजनामध्ये सर्वाधिक वजन हे विद्यार्थी मित्रांनो पाण्याचं असते. बघा ऑप्शन क्रमांक सी हे आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, रंक या शब्दाचा विरुद्ध अर्थ शब्द पुढीलपैकी कोणता आहे? बघा रंक या ठिकाणी शब्द आहे, विरुद्ध अर्थ शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखा. रंक, रंकचा या ठिकाणी बघा ऑप्शन क्रमांक ए बघा राव या ठिकाणी रंकचा या ठिकाणी विरुद्ध अर्थी राव होईल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आमची स्थिती या श्रीमंताच्या खुळ्या पोरासारखी आहे वाक्याचा या ठिकाणी प्रकार या ठिकाणी आपल्याला ओळखायचं. हे वाक्य पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे? विद्यार्थी मित्रांनो हे वाक्य केवल वाक्य या प्रकारचे हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास बघा, पाऱ्याला पुढीलपैकी काय म्हणतात? पाऱ्याला पुढीलपैकी काय म्हणतात? बघा पाऱ्याला काय म्हणतात? पाऱ्याला क्विक सिल्वर असे पाऱ्याला प्रामुख्याने म्हणतात. प्रश्न क्रमांक पन्नास, त्राटिका बघा अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ या ठिकाणी आपल्याला सांगायला त्राटिका. बघा परीक्षेमध्ये विचारला प्रश्न विद्यार्थी मित्रांनो महत्त्वपूर्ण प्रश्न आहे. त्राटिका अलंकारिक शब्द आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे त्राटिका. तर कजाग स्त्री या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक एकावन्न बघा, पालक बघा पालकच्या भाजीमध्ये म्हणजे पालकच्या पानामध्ये सर्वाधिक प्रमाण पुढीलपैकी कशाचं असते? पालकच्या पानामध्ये सर्वाधिक प्रमाण पुढीलपैकी कशाचं असते? तर विद्यार्थी मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. आणि विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्र पोलीस भरतीसाठी लागणारे पंधरा हजार प्रश्न आणि सोबत या ठिकाणी तुम्हाला सराव पेपर सन दोन हजार चोवीस संपूर्ण चालू घडामोडी नोट्स तुम्हाला सर्व काही मिळेल फक्त आणि फक्त नव्याण्णव रुपयामध्ये. नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त नव्याण्णव रुपये फोनपे किंवा गुगल पे करायचे. तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर सर्व पी डी एफ पाठवल्या जातील. ते सर्वांनीच घ्यायला पाहिजे, कारण यामध्ये प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत, याचा फायदा नक्की सर्वांना होणार आहे.